हॅलो एव्हरीवन, परत आपलं स्वागत आहे या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय कोल्हापूरची राजधानी म्हणजेच किल्ले पन्हाळा बघायला. गाडीतून उतरलो, पुढचा बुरुज दिसला, बुरुजावर चढलो. त्यानंतर पुढचा नजारा दिसला. भाई, नजारा बघून डायरेक्ट ढगात. लोक जातात काश्मीर मनालीला, मी म्हणतोय की एकदा या ही पवित्र भूमी बघायला. त्यानंतर पोचलो तीन दरवाजाजवळ. आता तीन दरवाजाचा आणि जर तुम्हाला किल्ले पन्हाळाचा थोडा इतिहास सांगायचा म्हटला तर हा किल्ला जवळपास 1200 वर्ष जुना आहे. शालिहार राजा भोज यांच्या नेतृत्वाखाली हा किल्ला बनलाय. हे खालचा रोड महाराष्ट्र गव्हर्नमेंटने बनवलाय, तो गेलाय वाहून. आणि 1200 वर्षापासून जो जुना किल्ला आहे तो ॲज it is धमाक्यात अजून आहेच्या तसा उभारलाय. त्यानंतर पोचलो सज्जाकोटीजवळ, पण लईच पाऊस पडालता म्हणून परत म्हटलं मित्राला की गाडी काढू. आता गाडी काढताना मित्राला म्हटलं, गाडी अब तेरा भाई चलाएगा. गाडी काढली, जरा वळवणार तेवढ्यात पुढनी रिक्षावाला आलाच. हा, ही ना सुखानं मुंबईत जगू देत्यात, ठीक आहे ना, ही सुखानं कोल्हापुरात जगू देतात. मला वाटलं पुढची काच ब्लर आहे काय, नंतर ना कळालं की नाही, चष्माच तसा घातलाय. त्यानंतर ना गाडी चालवत चालवत पोचलो सर सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांना मानाचा मुजरा करून पुढं. आणि त्यानंतर ना अचानक प्लॅन ठरला की मसाई पठारला जायचं आहे. आता ही जी तुम्हाला शॉट दिसायला ह्यो डायरेक्ट मसाई पठारावर पोहोचलेला शॉट आहे. पण ह्याच्यामध्ये काय काय झाले ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेल. त्यासाठी फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.